संध्याकाळची दिवाबत्ती झाल्याच्यानंतर पहिला प्रश्न पडतो तो म्हणजे स्वयंपाकाचा, की स्वयंपाक काय बनवावा आणि काही बनवलं तर मुलं म्हणतात दररोजच ते बनवायलीस, हे बनवायलीस. म्हणून म्हटलं चला रुद्रांशलाच विचारावं, कारण तोच म्हणतो तसं.
रुदू, खायला काय बनवायचं?
तिळाची पोळी.
बरं.
मग काय लागले स्वयंपाकाला. तिळाची पोळी बनवायची म्हणल्यास मग तीळ तर घ्यावेच लागणार. एक वाटी तीळ घेतली आणि कढई गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये भाजायला घातले आणि छान भाजून घ्यायचे, खरपूस खमंग असे भाजून घ्यायचे आपल्याला. कुणी याला तिळाच्या पोळ्या म्हणतात तर कुणी कोंदीच्या भाकरी असं म्हणतात. आणि पहिलं म्हणजे कुठं प्रवासाला हे जायचं असेल तर सर्रास हेच घेऊन जायची, कारण प्रवासात राहतात ह्या 4-5 दिवस तर नक्कीच टिकतात. आता छान तिळं भाजलीत, मी गॅस बंद करून तिळं बाजूला घेते, कारण थंड करून घ्यायची तर. आणि त्याच्यातच आता अर्धी वाटी शेंगदाणे घालायचेत. त्याच्यात आपल्याला तिळासोबत शेंगदाणेसुद्धा वाटून घ्यायचे तर, म्हणून ती शेंगदाणेसुद्धा भाजायचे छान अशी खमंग.
एक शेंगदाणा दे प्लीज.
स्वयंपाक करीत करीत शेंगदाणे हे काही काढलं की लेकरं बघा कसे करतात नाटक. एक शेंगदाणा दे प्लीज, हात जोडून असं सुरू आहे. आणि मग काय द्यावेच लागतात त्यांना खायला. शेंगदाणे पण भाजले आणि तिळासोबतच थंड करायला ठेवले. त्याच्यामध्ये गूळ घालायचं आहे. गूळ काढून घेतला, जसं गोड खातात तसं त्यानुसार आपल्याला कमी जास्त गूळ करून घ्यायचा आहे. मी 2 वाट्या घेतला होता गूळ, कारण एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे होते, त्याच्यासाठी मिक्स करून घेतला आणि मिक्सरमधून सगळं एकत्र वाटून घेतलं. वाटून घेतल्याच्या नंतर लगेच डाळ भाताचा कुकर लावला. आता वेगळं वेगळं शिजवत बसायला काही वेळ नव्हता, उशीर झाला होता, म्हणून मग मी खाली कुकरमध्ये डाळ घातली आणि डब्यात बाजूला भात लावला, कारण एकत्रच होऊन जाईल म्हटलं आणि पटकन काम आवरतं. उशीर झाला होता स्वयंपाकाला. मी म्हणजे प्रत्येक वेळेस सेपरेटच डाळ शिजवते आणि नंतर वरणाला फोडणी दिल्याच्या नंतर भात लावते, पण आज उशीर झाला होता तर म्हटलं करून बघूया जुगाड हाही की लवकर होतो. म्हणून डाळ भाताचं कुकर गॅसवर ठेवलं आणि त्यानंतर तिळाच्या पोळ्यासाठी पीठ चुरण्याची तयारी केली. जेवढं म्हणजे आपल्याला लागेल तेवढं पीठ घ्यायचे आणि मीठ घालायचे. मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला तेल गरम करायचे, त्याचं मोहन घालायचे. कारण हेच कारण आहे की गरम केलेल्या तेलाचं मोहन घालून आपण पीठ चुरलं तर तिळाची पोळी अजिबात वातड होत नाही. आणि हे चांगलं मिक्स करून आपल्याला मळून घ्यायचे पीठ. पीठ चांगलं मळून घेतलं की पोळी पण छान अशी फुगते फुलते आणि अजिबात वातड होत नाही, खरपूस राहते. त्यानंतर पीठ चुरल्याच्या नंतर हा कुकरही मी उघडला होता, कारण एकत्रच डाळ भात घातली होती. भात पण शिजला होता छान आणि डाळ पण मऊसूद अशी शिजून घेतली होती. त्यानंतर आहो म्हटले की मला हिरव्या मिरचीचंच वरण कर, म्हणून म्हटलं चला हिरव्या मिरचीचंच करायचं. तर हिरव्या मिरच्या, लसूण असं सगळं कुटून घेतलं आणि टाकली फोडणी. त्या फोडणीमध्ये ही जी आपली शिजवलेली डाळ होती ती छान भाजल्याच्या नंतर ती डाळ फोडणीमध्ये घालून घेतली आणि थोडा वेळ वरणाला उकळी येईपर्यंत गॅसवरच ठेवून दिलं. मीठ राहिलं होतं घालायचं, ते कसं विसरून जमल, ते जर विसरलं तर मग सगळ्या जेवणाची चवच गेली. मीठ घातलं, छान असं वरण झालं. उंडा तर मगाशी चुरून ठेवला होता आणि लागली पोळी करायला. उंडा घेतला आणि छान असा गोळा करून घ्यायचा आहे आणि थोडंसं गोल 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 करून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये हे जे तिळाचं आपण वाटून ठेवलं होतं ते घालायचं. अजिबात पाणी वगैरे त्याच्यामध्ये घालायचं नाही, कारण गूळ घातल्यामुळे ते आपोआप वाटल्याच्या नंतर त्याला चिकटपणा येतो, म्हणून मग पाण्याची सुद्धा गरज नाही. उंडा भरून घ्यायचा व्यवस्थित, अजिबात पोळी फुटणार नाही असा काळजीपूर्वक. आणि नंतर लाटून घ्यायची. लाटताना हलक्या हाताने लाटायचे, कारण पोळी फुटणार नाही. जर पोळी फुटलीच तर ते थोडंसं गोळाचा चिकटपणा तव्यावर लागतो आणि पोळी करपते. आणि छान लाटून घ्यायची. ही बघा, लाटताना सगळं आपलं सारण तिळाचं काठोकाठ शेवटी काठापर्यंत गेले असं अशी लाटायची आणि असा उंडा भरून घ्यायचा. आणि मग काय, तवा गरम केला की टाकली भाजायला पोळी.
पोळी दोन्ही बाजूनी खरपूस अशी छान भाजून घ्यायची आणि त्यावरती तेल किंवा तूप लावायचं आणि मस्त अशी भाजायची दोन्ही बाजूनी छान, टम फुगते. हे बघा, आणि अशाच मी सगळ्या तिळाच्या पोळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि आमची बच्चा पार्टीला मी जेवायला वाढलं होतं आणि ते दोघंजण जेवायला बसली, कारण रुद्रांशला खूप भूक लागली होती. जरा आज उशीर झाला होता. तिळाच्या पोळ्यामुळे दररोज भाजी भाकरी असते तर लवकर होते. मग काय, जेवण झाले त्यांची, जेवण झाल्याच्यानंतर आम्ही केली आणि मग भांडी घासून घेतली. ही अगोदरची भांडी काही लावण्याचा कंटाळा आला होता, ही नंतरची भांडी मी ओट्यावरच ठेवली. नंतर आलं होतं दूध.
दूध तापायला ठेवलं आणि आजूबाजूला कुठं दुसरीकडे गेलेच नाही, कारण काल असंच दूध तापायला ठेवलं, बाजूला थोडंसं काहीतरी काम होतं म्हणून गेले आणि तेवढ्यात दूध उतू गेलं, म्हणून इथंच थांबले आणि उकळून घेतलं. उकळल्याच्यानंतर बंद केला गॅस.
आणि आहोंनी आणला होता भाजीपाला, कारण गुरुवारी इथला भाजीपाला असतो. तर हा सगळा निसून व्यवस्थित ठेवायचा आहे, तो ठेवला. आणि हा आहे माझा छोटासा फ्रीज, ह्याच्यामध्ये मी भाज्या ठेवते. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.